मुशेत विभागातील गणेशभक्तांनी मोठ्या उत्साहात व आनंदात गणेशोत्सव साजरा केला. यावेळी आरती, पूजा, भजन, नाच व इतर धार्मिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आले. या गणेशोत्सवानिमित्ताने मुशेत येथील शिवसेना शिंदे गटाचे मापगाव विभागप्रमुख जगदीश सावंत व विवेक परब यांच्या निवासस्थानी विराजमान गणपतींचे वामन द्वादशी दिनी रविवार दिनांक सप्टेंबर 15 रोजी सायंकाळी गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या चा जय जयकार करत मोठ्या भक्तिभावाने आमदार महेंद्र दळवी यांच्या आमदार निधीतून मुशेत नदीवर बांधण्यात आलेल्या विसर्जन घाटावर विसर्जन करण्यात आले. या विसर्जन कार्यक्रमासाठी शिवसेना शिंदे गट अलिबाग तालुका प्रमुख अनंत गोधळी, मापगाव विभागप्रमुख जगदीश सावंत, विश्वास थळे, विजय भगत, अजित हरवडे, उत्तम राऊत, राजेंद्र घरत, संतोष भगत, प्रमोद पाटील, राम घरत, मनोज काठे, सुनील अनमाने, प्रशांत सकरे, इलियास हाफिज, महेश तिलोटकर, अमेय सुर्वे, अनिल राऊत, अजित राऊत, सातीरजे, शरद कारुंडेकर, सिद्धार्थ घावलकर, यतीन कारुंडेकर, संजय हडकर, राजेंद्र करळकर, मंगेश सुतार, पोलीस पाटील चंद्रशेखर सुर्वे, हरिश्चंद्र हडकर, रोहित करळकर, संदेश करंजुकर तसेच राऊत, कदम, बने, चव्हाण, तावडे, परब, पाटील व इतर परिवार यांच्यासह ग्रामविकास परिवर्तन आघाडीचे कार्यकर्ते व मुशेत ग्रामस्थ मंडळी या विसर्जन कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भावे ज्वलगा जय देव जय देव. वाळू आरत्या कुरवंट्या येते, चंद्रभागेमध्ये चालून या घेते. इंद्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा गाते, महिमा वर्णावाती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा भावे ज्वलगा.
Janoday करिता अब्दुल सोगावकर, सोगाव, अलिबाग.